आजच्या बैठकीचा विषय एवढाच होता की त्या ठिकाणी आपला सर्व शिवसैनिक, तळागाळापर्यंतला शिवसैनिक हा त्या ठिकाणी ऍक्टिव्ह झाला पाहिजे, आपली कार्यकारिणी मजबूत झाली पाहिजे, आपल्या साहेबांचे विचार ह्या त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि सर्वसामान्य लोकांचे जे काही प्रश्न असतील, अडीअडचणी असतील त्या समजून घेऊन त्या सोडविण्याची भूमिका घेतली पाहिजे. ही आजच्या मीटिंग मधलं त्या ठिकाणी विषय होता. त्याचबरोबर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील याच्या बाबतीमध्ये देखील त्याला सामोरं जात असताना आपली भूमिका काय असली पाहिजे ही सुद्धा मतं आमची सर्व शिवसैनिकांची पदाधिकारीची स्थानिकच्या जाणून घेण्यासाठीची बैठक होती. ते पद मतं जाणून घेतल्यानंतर त्याच्याबद्दलची रणनीती कशी आपण आखली पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीला त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीनं सामोरं गेलो पाहिजे, इच्छुक कोण आहेत त्यांना त्या ठिकाणी आजपर्यंत तिथं त्या ठिकाणी काम कसं त्यांनी चालू केलं पाहिजे त्यांच्या मतदारसंघामध्ये, याच्याबद्दल देखील ओहोपोह झाला आणि चर्चा झाली. अतिशय सकारात्मक चर्चा झाली. प्रत्येकाच्या मध्ये अतिशय चांगला उत्साह होता. प्रत्येकजण त्या ठिकाणी मला निवडणुकीला सामोरं जायचंय, लढायचं आहे आणि मला सुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करायची ही भूमिका घेऊन आजचा शिवसैनिक एक चांगल्या सकारात्मक दृष्टिकोनातून आम्हाला दिसून आला.
या ठिकाणी आजच्या मिटिंगला फक्त माळशिरस तालुक्यातील कार्यकर्ते होते का सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातून कार्यकर्ते आले?
गर्दी पाहता आपल्याला वाटणार आहे की अख्ख्या जिल्ह्याचा पदाधिकारी कार्यकर्ता आला असणार नाही, परंतु तसं बिलकुल नाही. आजची मीटिंग फक्त माळशिरस तालुक्याची होती आणि पदाधिकारी म्हणून प्रोटोकॉल म्हणून आज मी असेल, महेशजी चिवटे असतील, प्रियदर्शनजी साठे असतील या ठिकाणी या मीटिंगला मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून आलेलो होतो. खरोखर ही जर परिस्थिती अशी राहिली तर येणाऱ्या काळामध्ये माळशिरस हे एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचाराचं, गुरुवर्यांच्या आणि हिंदू हृदय सम्राटांच्या विचाराचं भगवामय झाल्याशिवाय आपल्याला राहणार नाही अशी मला या आजच्या मीटिंगची वरून खात्री वाटते.
या ठिकाणी आजच्या मीटिंगवरून असं दिसत आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या तयारीच्या अनुषंगानेच ही मीटिंग या ठिकाणी घेण्यात आली आहे, तसं म्हणता येईल का आपल्याला?
नक्कीच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला त्या ठिकाणी आपण सामोरं गेलो पाहिजे. जनतेमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीचा विश्वास आहे. त्यांच्या कामाप्रती, कार्याप्रती आणि विचाराप्रती प्रत्येक सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी वाटतंय की मी एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर असलो पाहिजे. मग एकनाथजी शिंदे साहेब काही ग्रामपंचायतीचे निवडणूक स्वतः लढणार नाहीत, पंचायत समितीची लढणार नाहीत, तर त्यांचे शिलेदार सुद्धा त्या ठिकाणी शिलेदारांना सुद्धा त्याला सामोरं जावं लाग गेलं गेलं पाहिजे. म्हणून आज प्रत्येकाने त्या ठिकाणी लोकांना वाटतंय तर आज आपण सुद्धा समोर गेलो पाहिजे. म्हणून आज पर्याय म्हणून शिवसेना त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जाणार आहे.
निवडणूक लढत असताना मित्र पक्षांनी जर का बरोबर आम्हा सर्वांना घेतलं तर आम्ही सर्वांना त्या ठिकाणी युतीचा अजेंडा म्हणून आम्ही सर्वांबरोबर जाऊ. पण का जर काय वेगळ्या पद्धतीनं काय निर्णय असेल तर आपली सुद्धा तयारी असली पाहिजे, आपण सुद्धा कमी कुठे नसले पाहिजे. ही भूमिका बाबा आमची सुद्धा त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन आहे तर ते सुद्धा त्या ठिकाणी आपलं दिसलं पाहिजे, म्हणून आजची बैठक आम्ही घेतली.
आता या ठिकाणी तुम्ही सांगितलं की आम्हाला जर विचारात घेतलं तर मिळून लढूया, अन्यथा आम्ही आमचा पर्याय निवडलेला आहे किंवा आमच्या सो ताकदीने आम्ही या ठिकाणी निवडणुका लढू. पण एकंदरीत आम्हाला सर्व पत्रकारांना असं दिसत आहे की एकनाथ शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना कुठेतरी माळशिरस तालुक्यामध्ये विचारात घेतलं नाही किंवा विकासाच्या बाबतीत त्यांच्या सोबत दुजाभावाची वागणूक त्यांना दिली जाते, असं आम्हा सर्वच पत्रकारांना जाणवत आहे. सचिनजी सपकाळ या ठिकाणी आहेत, ते तालुका प्रमुख म्हणून या ठिकाणी काम करतात. गावागावात जाऊन शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण करण्याचं ते का काम सक्रियपणे या ठिकाणी करत आहेत. पण तरी सुद्धा कुठं तर एक दुजाभावाची भावना या ठिकाणी शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांच्या किंवा नेते मंडळीच्या बाबतीत दिसत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अं, दुजाभावाच्या बाबतीत म्हणलं तर बिलकुल तसं काही चित्र नाहीये. प्रत्येक पक्षाला वाटत असतं की माझा पक्ष मोठा व्हावा आणि हे वाटणं काही गैर नाही. त्याच्यामुळे प्रत्येक पक्ष हा इतर काळामध्ये आपल्या आपल्या पक्ष बांधणीवरती जोर देणार आहे. मग आम्ही शिवसेना बांधणीवरती जोर देणार आहे, बीजेपी बीजेपी बांधणीवरती जोर देणार आहे, राष्ट्रवादीवरती देणार आहे. म्हणून का आपण त्यांचं जे लोकशाहीतलं व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे ते आपण कुठं त्यांना बंधनं घालू शकतो का, तर नाहीये. आपला आपला पक्ष मजबूत केला पाहिजे आणि शेवटी कामानं पुढे गेलं पाहिजे. आणि शेवटी ज्यावेळेस आपल्याला निवडणुकीच्या काळामध्ये एकत्र यायचंय त्यावेळेस नक्कीच आम्ही आमच्यामधला एकमेकाचा सुसंवाद साधून एकमेकाच्या कोतीप्रमाणे एकमेकाच्या ताकदीप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी एकमेकाचा वाटा एकमेकाला देऊन आम्ही त्या ठिकाणी एकसंघपणे आम्ही येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला सामोरं जाऊ किंवा इथून पुढच्या काळामध्ये देखील आम्ही एकत्र आम्हाला आपल्याला दिसेल. पण पक्ष संघटना बांधणीमध्ये ज्याचा त्याचा अधिकार ज्याच्या त्याला आहे, त्याच्यामुळे याच्यावर आपल्याला कोणाला बंधन घालता येणार नाही. त्याच्यामुळे आमच्यामध्ये कुणाचा दुजाभाव नाहीये, काय नाहीये. आमची सर्व कामं युती पक्षातली आमचे मंत्री महोदय जिकडे असतील ते त्या ठिकाणी सर्व मित्र पक्षाचे करतात, ते देखील आमच्या हे जे करतात. कुठं त्या ठिकाणी थोडंसं पोहोचण्यामध्ये एकमेकाचा कार्यकर्ता आमचा त्यांच्याकडे किंवा त्यांचा आमच्याकडे पोहोचण्याचा कमी पडला असेल तर हा सुद्धा कम्युनिकेशन गॅप आम्ही येणाऱ्या काळामध्ये भरून काढू आणि तसं आपल्याला चित्र दिसणार नाही याची आम्ही येणाऱ्या काळामध्ये भरून काढू आणि तसं आपल्याला चित्र दिसणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ.
पण या ठिकाणी तुम्हाला पुढचा प्रश्न माझा असा आहे की या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष या ठिकाणी त्यांनी मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये स्थापन केला. तो स्थापन केल्यानंतर या महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील सर्व जातीच्या लोकांना त्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून वैद्यकीय मदत झाली. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री झालेले आहेत. मग या ठिकाणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष असताना उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष काढायची का गरज निर्माण झाली?
खरं तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष जर का नावारूपाला कधी आला असेल तर तो म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हातात घेतल्यानंतर. त्याच्या अगोदरच्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये जर आपण माहितीच्या अधिकारात बघितलं तर मुख्यमंत्री सहायता कक्षामधून किती फंड लोकांसाठी किंवा रुग्णांसाठी उपलब्ध झाला तर मला वाटतं ते दोन पाच कोटीच्या आतली संख्या असेल. परंतु मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्यकालामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून सव्वा चारशे कोटी, एक नाही दोन नाही, सव्वा चारशे कोटी देण्यात आले आणि याचा उपयोग सर्वसामान्य रुग्णांना झाला. त्याच्यामुळे शेवटी ज्याचं खावी पोळी त्याची वाजवावी टाळी याप्रमाणे त्या ठिकाणी समाजानं सुद्धा कृतज्ञ होऊन एकनाथजी शिंदे साहेबांना या बाबतीमध्ये धन्यवाद दिलेले आहेत, आशीर्वाद दिलेले आहेत. आज शेवटी प्रोटोकॉल प्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि आपसुक वैद्यकीय मदत कक्ष हा मुख्यमंत्री महोदयांच्या नावानं असतो. त्या खुर्चीवर कोण आहे हा विषय महत्वाचा नसतो, पण उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना ही एकनाथजी शिंदे साहेबांच्या काळात नाही झालेली, ही आपल्याला माहितीसाठी मी आपल्याला सांगतो. ती स्थापना ही स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळामध्ये झालेली होती आणि आहे ही परंपरा. आज आपण काही वेगळ्या पद्धतीनं ते स्थापना केली अशातला भाग नाहीये. जे मागं चालत आलेलं आहे तेच आपण पुढे कंटिन्यू करतोय आणि परंपरा जोपासणं किंवा पाठीमागल्या गोष्टी आपण पुढे घे चांगल्या असतील त्या स्वीकारून पुढे घेऊन जाणं ही परंपरा आज एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असताना वैद्यकीय मदत कक्षाची पुढे घेऊन जात आहेत. असा त्याचा सरळ आणि साधा अर्थ, त्याचा वेगळा अर्थ आपण लावून
या ठिकाणी शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, या आजच्या मीटिंगच्या अनुषंगाने जे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित नाहीत त्या शिवसेनेच्या माळशिरस तालुक्यातील कार्यकर्त्यांना तुम्ही E R न्यूजच्या माध्यमातून काय सांगा?
असं तर चित्र कुठं दिसलं नाही, परंतु काही शिवसैनिकांपर्यंत मेसेज पोहोचला जा गेला नसेल, शॉर्ट शॉर्ट पिरियड मध्ये मेसेज देता आला नसेल, एवढ्या कमी वेळात व्यस्ततेमुळे कोणाला येता आलं नसेल, तर मला वाटतं त्या सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला ते उपस्थित दिसतील आणि अशी त्या ठिकाणी आपल्याला जाणीव होणार नाही ना, तशी जाणीवही झालेली नाहीये.
काही कारणास्तव आले नाही तिथं.
परंतु आपला प्रश्न अधिक वाढीव पद्धतीनं अधिकची संख्या, आता ही पहिली मीटिंग आहे, ये तो झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
वाढ वाढ विस्तारासाठी काय सांगा?
येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं हे मैदान कमी पडल्याशिवाय राहणार नाही याची दखल आपण प्रकर्षानं घेताल याची मला खात्री वाटते.
धन्यवाद नाना. या ठिकाणी आपल्यासोबत जिल्हा नियोजन समितीचे सदस्य महेश नाना साठे हे सोलापूर जिल्हा प्रमुख एकनाथ शिंदे गटाचे ते संपर्क प्रमुख आहेत. त्यांनी यासोबत आपण बातचीत केलेली आहे. E R news सोबत सौरभ वाघमारे.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.